नमस्कार, मी सोमेश तुमचं स्वागत करतो जबरी खबरी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. फिरणं हा आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय. आपल्याला फिरायला आवडतं, ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा फिरायला आवडतं, पण बऱ्याचदा त्यांना काही अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यातल्या काही अडचणी कधी कधी आर्थिक सुद्धा असतात. अशाच ज्येष्ठ नागरिकांना ज्यांना फिरायला तर जायचंय, देवदर्शन घ्यायचंय, पण काही अडचणींमुळे त्यांना जाता येत नाहीये, अशांसाठी आपल्या शिंदे सरकारने एक योजना आणली. ती योजना म्हणजे मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन योजना. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्र किंवा भारतातील वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांना भेट देता येणार आहे आणि त्याची सगळी सोय महाराष्ट्र सरकारतर्फे पुरवली जाणार आहे. या सुविधेबद्दल लोकांना काय वाटतं, त्यांना ही योजना कितपत आवडतीये, कोणी या योजनेचा लाभ घेतलाय का, हेच आपल्याला लोकांना विचारायचं आहे. तर चला लोकांना याबद्दल प्रश्न विचारूयात. फिरायला कितपत आवडतं?
खूप आवड आहे.
बिंदास म्हणजे फिरतो मी.
फिरायला तर नेहमीच आवडतं.
फिरायला भरपूर आवडतं.
आमचं वय एवढं झालेलं की आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलेलो.
फिरायला खूप आवडतं.
आवडतं टुरिंग डेस्टिनेशन वगैरे तुमचं?
तिरुपती,
वैष्णोदेवी,
तर कोकणमध्ये.
सज्जनगडला मला जास्त आवडतं.
गोवा,
महाड,
महाबळेश्वर, गिरनार.
असे महाराष्ट्रातले म्हणा किंवा भारतातले म्हणा, असे कुठले देवदर्शनासाठी मंदिर किंवा असं कुठल्या जागा तर तुम्हाला बघून येण्याची इच्छा आहे, करायची आहे?
अयोध्याला जाईल.
अयोध्येला जायला.
ज्याच्यासाठी आपण एवढा परिश्रम केला, आपल्या पूर्वजापासून 500 वर्षापासून आपण त्यासाठी लढा देत होतो, ते पाहायची इच्छा आहे.
केदारनाथला वगैरे जायचंय.
केदारनाथला
हा, खूप इच्छा आहे माझी.
अयोध्येला आवडेल मला जायला.
आता आमचं पंढरपूरच राहिलेलं.
बघूया योग आला तर.
तिरुपतीला जायची इच्छा आहे.
शिर्डी.
माझं अमरनाथ राहिलेलं आहे, अमरनाथ मला करायचं आहे.
मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन योजना, ते तुम्हाला वेगवेगळ्या तीर्थक्षेत्राला दर्शन घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी मदत करणार सरकार. तर मग या योजनेबद्दल तुम्हाला काही कल्पना होती?
एक नवीन प्रकल्प त्यांनी सुरू केलेला आहे, तर ते खूपच छान आहे. म्हणजे लोकांना ज्यांची इच्छा आहे तीर्थक्षेत्रांना जायची, पण त्यांची कॅपॅसिटी नाही आहे पैसे भरून जाण्याची किंवा काही इतर कारणं असतील, तर ही एक चांगली योजना त्यांनी सुरू केलेली आहे.
आता ही लाडकी बहीण योजना चालू केली, आता लाडका भाऊ चालू केले.
तळागाळातल्या लोकांना
तर ज्येष्ठ नागरिकांसाठी पण आता त्यांच्या भरपूर सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
ते एक चांगली योजना आहे आणि लोक आणि सगळ्या जाती धर्मातले लोक त्याचा फायदा घेतात.
तळागाळातल्या लोकांना ही योजना, योजनेचा लाभ मिळाला पाहिजे.
ठीक आहे, चांगली आहे ना.
शिंदे सरकार महाराष्ट्रात ज्या पद्धतीने काम करत आहे, तर त्यांना 1 ते 10 पैकी तुम्ही किती मार्क देता?
10 पैकी 10.
10.
5 देऊ शकते.
9 मार्क.
त्यांना मी 8 पर्यंत मार्क देऊ.
7.
साहेबांना पूर्ण 10 देईल.